नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 जून 2025 रोजी भाजपा नेते माजी नगरसेवक श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांच्या प्रयत्नाने आज नवीन पंप बसविण्यात आला. राखोंडेपुरा आठवडी बाजार परिसरातील बोअरवेलचा पंप खराब होऊन खूप दिवसांपासून बंद पडलेला होता. नागरिकांना मोठा त्रास होता. त्या ठिकाणी कोणतेही आजी माजी नगरसेवक व समाजसेवक नी नागरिकाची समस्याला पाहण्यासाठी लक्ष दिला नाही. नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आमदार चैनसुख संचेती यांचा मोठा नेतृत्व असल्यामुळे राखोंडेपुराचे नागरिकांना राहत मिळवून देण्यासाठी नवीन पंप बसविण्यात आला. भाजपा नेते माजी नगरसेवक श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांच्या प्रयत्नाने आज नवीन पंप बसविण्यात आला. यावेळेस राखोंडेपुरा येथील सर्व महिलांनी श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांचे आभार मानले. जनतेच्या सहकार्याने विकासकामे पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आभार व्यक्त करताना महिलांना सांगितले.